मूळव्याधपासून सुटका, तेही फक्त 10 मिनिटात. अनोखा घरगुती उपाय. मूळव्याधचा त्रास आजकाल खूप जास्त प्रमाणात वाढत आहे. संडासवाटी रक्त पडणे, मूळव्याधचा त्रास होणे हे या घरच्या घरी 10 मिनिटात आपण पूर्णपणे थांबवू शकता. नंबर 1, लिंबू व सैंधव मीठ. बघा, यासाठी लिंबू घ्या, त्याला मधून चिरा, त्यावर सैंधव मीठ टाका. ते लिंबू चोखून चोखून खायचं आहे आपल्याला. आंबट लागल्यास मीठ परत परत टाका व लिंबू चोखून चोखून खा, लिंबू संपेपर्यंत. हे एकदा जरी केलं तरी 10 मिनिटात रक्त पडणं बंद होईल. हा उपाय 10 दिवस सकाळ संध्याकाळ जेवल्यानंतर केला तर मूळव्याध पूर्ण बरा होऊ शकतो. नंबर 2, मुळा मूळव्याध संपवतो. नावाप्रमाणेच मूळव्याधीवर मुळा हा रामबाण उपाय मानला जातो. मुळा खाल्ल्यानं मूळव्याध असलेल्या रुग्णाला आराम मिळतो, थंडावा मिळतो आणि पचनक्रियाही सुधारते. सर्वसाधारण उपचार मूळव्याधीवर सुद्धा त्रिदोष, व्यक्तीची प्रकृती, रोगाची तीव्रता वगैरे अनेक गोष्टींचा विचार करून नेमक्या औषधांची योजना करावी लागते. तरीही यावर सर्वसाधारणपणे केले जाणारे उपचार: रात्री झोपताना कपभर गरम पाण्यात 2-3 चमचे गाईचं साजूक तूप टाकून प्यावं. हा उपायसुद्धा तुम्ही जर 15 दिवस कंटिन्यू केला तर मूळव्याधीपासून तुम्हाला नक्कीच आराम मिळेल. नंबर 4, मोडाच्या ठिकाणी वेदना असल्यास बेलफळाचा गर व पाठा चूर्ण मिसळून घ्यावं किंवा सुंठ व पाठा चूर्ण एकत्र करून घ्यावं. हा सुद्धा खूप परिणामकारक उपाय आहे. नंबर 5, सुरण. सुरण ही भाजी मूळव्याधीत औषधच होय. सुरण वाफून केलेली भाजी, फुलका, तूप व ताक असा आहार काही दिवस जर तुम्ही घेतला तर तुम्हाला खूप मोठा फायदा मिळू शकतो. 6, रक्त पडत असल्यास घरचे ताजे लोणी व नागकेशर हे मिश्रण दिवसातून 2 ते 3 वेळा घ्यावं. नंबर 7, मोडाच्या ठिकाणी आग होत असल्यास दुर्वांच्या रसात भिजवलेली कापसाची घडी मोडाच्या ठिकाणी ठेवावी. नंबर 8, मोड सुजला असून दुखत असल्यास गोवरीच्या विस्तवावर तूप टाकून त्याची धुरी घ्यावी किंवा खजुराच्या बीचे चूर्ण करून त्याची सुद्धा धुरी जर घेतली तर त्याचा सुद्धा खूप फायदा आहे. नंबर 9, कफज मूळव्याध असून मोडाला खाज येत असल्यास जेवणापूर्वी तसेच जेवणानंतर सुंठ व ओव्याची पूड टाकून ताक प्यावं. मोडाच्या ठिकाणी वेदना व आग होत असल्यास त्यावर कोरफडीचा गर ठेवावा. 11, तीळ वाटून गरम करून शेकल्यास मोडाच्या ठिकाणची वेदना कमी व्हायला मदत होते. व्याधीवर शस्त्रकर्म किंवा क्षारकर्म केले तरी मुळातल्या मंद अग्नीवर योग्य उपचार करून मूळव्याधीवर खरे उपचार करणे व पथ्य पाळणे आवश्यक असते, अन्यथा पुन्हा त्रास उद्भवू शकतो.
मूळव्याध असो किंवा फिशर, भगंदर असो किंवा काही असो, मूळव्याधीची कोणती समस्या असतात तर सर्व रोगांचा त्रास फार भयानक असतो. शिवाय संकोचापायी यांचे वेळेवर योग्य निदान केले जात नाही, परिणामतः उपचारही मिळत नाहीत. त्रास फारच असह्य झाला तर पटकन गुण यावा म्हणून शस्त्रकर्माकडे झुकण्याचा कल वाढतो. क्वचित एखाद्या व्यक्तीकडे शस्त्रकर्म, क्षारसूत्र वगैरे उपचारांची आवश्यकता असली तरी केवळ बाह्योपचार रोगाला बरे करण्यास असमर्थ असतात, याचे भान ठेवायला हवे. मंद अग्नी, अपचनाची प्रवृत्ती आणि आतड्यांमधला कोरडेपणा, उष्णता हे सर्व बरे केल्याशिवाय या त्रासापासून कायमची सुटका होऊ शकत नाही, हेही तितकंच खरं आहे. त्यामुळे या प्रकारचा कोणताही त्रास होऊ नये म्हणून पहिल्यापासूनच आहार आचरणात काळजी घ्यायला हवी. तरीही त्रास झालाच तर वेळेवर योग्य उपचार घेऊन तो मुळापासून बरा करण्यावर भर द्यायला हवा. तर पथ्याच्या गोष्टी कोणत्या आहेत? तर तांदूळ, गहू, यव, ज्वारी, दुधी, पडवळ, तोंडली, सुरण, परवर, आंबटचुका, घोसाळी, मूग, तूर, लोणी, तूप, ताक, आले, सुंठ, मनुका, आवळा ह्या आहेत पथ्याच्या गोष्टी. ह्या आहारामध्ये जरूर असू द्यावेत. अपथ्याच्या गोष्टी त्याच्यामध्ये नाचणी, मका, उडीद, वाल, पावटा, चवळी, शेंगदाणे, रताळे, तळलेले तिखट पदार्थ, शेंगदाणे, लोणची, पापड वगैरेंचा अतिरिक्त वापर. तर मंडळी, पथ्य आणि अपथ्य हेही जाणून घ्या आणि हे घरगुती उपाय तुम्ही नक्की करा. जर उपयुक्त वाटले, आवडले तर हा व्हिडिओ नक्की गरजवंतांपर्यंत शेअर करा. पुन्हा भेटणार आहोत आपण नवीन व्हिडिओत नवीन माहितीसह. तोपर्यंत नमस्कार.